6:30 झालेत, आत्या निघाल्या घरी. कसं छान असं वातावरण संध्याकाळचं झालेलं आहे. आम्ही काढत होतो टॅमॅटो, तर टॅमॅटो तिकडे पण ठेवलेत झाडाखाली आणि इकडे पण बघा काढलेले. ही कालची निवडून राहिले होते आणि हे आज काढलेले आहेत. उद्या बुधवारच्या बाजारासाठी टॅमॅटो काढलेत. आता जाणार आहे मी पण घरी. छान असा दिवस मावळला आहे. चला आता घरी जाऊन धूर करायचा, शेळ्यांना पाणी दाखवायचं, सगळं आवरावरी करायची. काय केलं तिकडे ड्रिप जी खाली होती तिकडच्या आधीच्या टॅमॅटोतली, ती इंदू मावशी मी आम्ही दोघींनी मिळून वर बांधून टाकली आहे. खाली रान नीट करून काहीतरी करायचं, बघूया काय करायचं ते लवकरच सांगेल मी. तर असंही छान संध्याकाळचं वातावरण. इंदू मावशीला ह्यांनी सोडलं जातं आता, कारण आमचा मोठा ट्रॅक्टर झालेला आहे पंक्चर, ते तिकडे चालले होते. मग ते म्हणले इंदू मावशीला मी जाता जाता सोडतो, कारण काय होईन परत मग मला गाडी, त्यांना म्हणजे गाडी नाही आहे. ते म्हणत होते मी तुम्हाला टॅमॅटो तोडू लागते, पण म्हणलं नको जावा. असं छान झालेलं आहे वातावरण. तर तिकडं पण भरपूर सारे टॅमॅटो आहेत, दाखवते मी तुम्हाला इकडून. आता मी पण घरी जाणार आहे. इथे मला लावायची आहे गवार. हे रान आता नीट करून घेतलं आहे. इथे आता ड्रीप अंथरून गुरुवारी इंदुमावशीला या म्हणलं, त्या जाणार आहेत उद्या बाजारासाठी. तर वातावरण कसं वाटलं तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडतंच आमच्या गावाकडचं वातावरण. खूप छान अशा कमेंट्स असतात. ते बघा तिकडे दुपारी आत्याने पण काढलेले आहेत आणि कालचे पण आहेत. तर अशा काही कमेंट्स असतात की तुमच्या गावाकडचं वातावरण खूप छान आहे, मी रोज तुमच्या व्हिडिओ दुपारी बघतेच. ही सोयाबीन आहे, आता लवकरच वाळायला चालू झाली आहे. तर खूप छान वाटतं अशा कमेंट्स वाचून की आपल्या गावाकडचं वातावरण कोणाला म्हणजे गाव आवडतं आहे, गावाकडचं सगळं आवडतं आहे आणि आपण ते सगळ्याला दाखवतो आहे, हे मला खूप छान वाटतं. तर बघा सूर्य छान असं चाललेलं आहे. मी पण घरी जाते, कारण घरची पण बरीचशीच कामं आहेत. मस्त असं वातावरण झालं, इतकं ऊन लागलं आज दिवसभर खूप. घरी आलो, तिकडे बघा मामांनी काय केलं आहे, ह्यात जी टॅमॅटोची रोपं आम्ही त्या दिवशी काढली होती, म्हणजे डायरेक्ट काढून टाकली होती, तो कचरा सगळा बाहेर ट्रॅक्टरने काढला होता आणि ती सगळी तिकडं खाली नेऊन जमा केली एका ठिकाणी. मामाने ती सगळी हे करून टाकली आहेत, पेटवून टाकलेत. म्हणजे कचरा कसा पावसाच्या आधी तिथं रान रिकामं होतं, नाही तर पाऊस एकदा चालू झाला की मग हे होणार, ते पेटवता येणार नाही ओलं झालं की. आणि इकडे वांग्याचं झाड केवढं सुंदर आले बघा. गाईंना खूप डास चावा लागलेत. आल्या आधी मी धूर केला आहे, कोंबड्या आतमध्ये गेल्या. हे बघा इथं बुसकट ठेवलं जाताना मगाशी मी, सगळं विस्कटून गेले. आणि एक कारल्याचा वेल खूप छान असा इथे एक आला आणि तिकडे एक आहे, त्या त्या अँगलला एक आहे. तर आत्ता का तिकडे कपडे काढतायत, अजून सगळं सुरुवात करायची, चूल वगैरे पेटवायची चहासाठी. आणि हिला दोन पिल्लं झालीत, तर दोन्ही ह्या पाटी आहेत, म्हणजे ह्या मुली आहेत. छान अशा दोन पाटी झालेल्या आहेत. आता खूप छान दोघीजणी उड्या मारतात. मागे एक शेळीचं पिल्लू गेलं आमच्या, नंतर ते एक ह्यांच्यात मिक्स झालं असतं.